नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो किसान योजनेच्या चौथ्या आणि पाचव्या हप्त्यासंदर्भात अपडेट आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे याचे तारीख देखील आपण शेतकऱ्यांना सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नमो किसान योजनेचा चौथा हप्ता हा जुलै महिन्यात वितरित करणं अपेक्षित होतं, परंतु हा हप्ता ऑगस्ट महिना आला तरी वितरित करण्यात आलेला नाही. त्याचं कारण म्हणजे या हप्त्याच्या वितरणासाठी निधीची तरतूद नव्हती. परंतु आता गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये जवळपास चार हजार कोटी रुपये पुरवणी मागण्याद्वारे मंजूर करण्यात आलेले आहेत. आता दोन हप्त्याचे पैसे हे मंजूर झालेले आहेत. त्यामुळं आता नमो किसान योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता हा एकत्रित वितरित केला जाऊ शकतो. म्हणजे शेतकऱ्यांना चार हजार रुपये हे मिळू शकतात. तर मित्रांनो, हे पैसे कधी मिळणार? तर मित्रांनो, येत्या काही दिवसातच म्हणजे येत्या एका महिन्यात विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि ती आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच हे सर्व पैसे शासन शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चौथा आणि पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाऊ शकतो. मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.